राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती सरकारनं विविध योजना आणून नागरिकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यानुसार आता गणेशोत्सवाच्या काळातही आनंदाचा शिधा नागरिकांना दिला जाणार आहे. राज्यातील तब्बल एक कोटी सत्तर लाखांहून अधिक शिधापत्रिका धारकांना याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं नागरिकांचा गणेशोत्सव अधिक आनंददायी होणार आहे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती सरकार नवनव्या योजना आखत आहे. शुक्रवारी झालेल्या विधान परिषद निवडणुकीत महायुती सरकारला मिळालेल्या विजयामुळे सरकारचा आत्मविश्वास दुणावलाय. त्यातून राज्य शासन नवनवीन निर्णय घेत आहे. त्यानुसार दिवाळी, गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दिला जाणारा आनंदाचा शिधा आता गणेशोत्सवातही वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारक नागरिकांचा यंदाचा गणेशोत्सव आणखी आनंददायी होणार आहे. राज्य सरकार यंदाच्या गणेशोत्सवात पाचशे साठ कोटींचा आनंदाचा शिधा वाटणार आहे. याबाबत राज्य सरकारकडून जी आर प्रसिद्ध करण्यात आलाय. राज्यातील तब्बल एक कोटी सत्तर लाखाहून अधिक शिधापत्रिका धारकांना याचा लाभ मिळणार आहे. शिधा वाटपासाठी निविदा प्रक्रिया एकवीस ऐवजी आठ दिवसात पूर्ण करणार असल्याची माहिती आहे. गणेशोत्सवातील आनंदाचा शिधा वाटप हा पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या काळात होणार आहे. या शिध्यामध्ये शंभर रुपयांना प्रत्येकी एक किलो रवा, चणा डाळ, साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल देण्यात येणार आहे.